ओबीसींचा उद्धार आणि विकास हेच आमचे शिवकार्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 234वी शासकीय जयंती सोहळा भिवडी येथे साजरा. रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 234वी शासकीय जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सभेला संबोधन करताना म्हणाले की, इंग्रजांविरुद्ध बंड करणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक होते. रामोशी बेरड या समाजाचा इतिहास संस्मरणीय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांची फौज उभी केली. शिवरायांचे विश्वासू सरदार बहिर्जी नाईक होते. बहिर्जी नाईक महाराजांचा तिसरा डोळा होता. शिवकाळात रामोशी बेरड किल्लेदार होते. रामोशी बेरड हा समाज स्वराज्याच्या लढाईत अग्रेसर होता. आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध बंड करून स्वराज्याची लढाई उभी केली होती. छत्रपतींचा आदर्श राजे उमाजी नाईक यांनी डोळ्यासमोर घेऊन स्वराज्य निर्माण केले. दुसरे शिवाजी म्हणून त्यांची ओळख जनमानसात होती. उत्तम प्रशासक म्हणून राजे उमाजी नाईक यांना जनतेने समर्थन दिले. आदिवासी आणि भटके विमुक्त समाजाचे स्वातंत्र्याच्या लढाईत योगदान आहे. रामोशी बेरड समाजाचे शौर्य आणि इतिहास आपणास विसरून चालणार नाही. रामोशी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणावे लागेल. आपण एकत्रित येऊन स्वाभिमानी समाज उभा करून तसेच येणाऱ्या पिढ्या घडवू. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ तुम्हाला सहकार्य करणार आहे. समाजात जागृती करण्याची गरज आहे. रामोशी समाजाने आर्थिक प्रशिक्षण आणि महामंडळाचे कर्ज घेऊन आपल्या पायावर उभे राहावे. पोलीस दल भरतीत रामोशी समाजाला प्राधान्य दिले जाईल. मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसींच्या हक्क अधिकारावर गदा येणार नाही. ओबीसींच्या ताटातले काढून घेणार नाहीत. हे सरकार ओबीसींचं अहित होऊ देणार नाही. ओबीसी सक्षम करणारं हे सरकार आहे. ओबीसीचा उद्धार आणि विकास हेच आमचे शिवकार्य आहे. तुम्ही मागत राहा, आम्ही देत राहू. 18 पगड जाती समूह, ओबीसी, शेतकरी, कामगार, इतर सर्व दुर्बल घटकांना सोबत घेऊन महाराष्ट्र पुढे घेऊन जाऊयात, असे उपस्थितांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी आवाहन केले आहे.